कडून घे त्याला, भाकर दे, भाकर दे त्याला तिथली.
ही बसली की का वेगळी काय? उठ उठ लवकर.
चटा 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 चटा.
तुला दे परत.
रडा काय झाले तुला? काय
भूक लागते कांदे चिरून तुम्हाला लिंबू बिंबू नका का? नाही चिरला तर लय पुन्हा बोलताव की.
मग एवढं असतं वाटते कर अगोदर मग धुवायचे असेल काय ते.
चिकन केलं म्हणावं खायला.
भाजी कोणी केली या?
ए धर
मी
तुला रे.
तू केली?
काय बोलतोस रे? माहित असून डोळ्यापुढे केल्यापासून म्हणतोस
काय
मी काही आहे सकाळपासून.
कुणी केली. ऐक, मगापासून झोपलास त्याच्यावर आणि
ए बसावं तुम्ही बी जेवायला.
कोण मी झोपलो होतो, मी
म्हणतोस कुणी केलीस माहित असून
ए
झोपलो होतो मी तिकडे बघत बसलो होतो तिथं, भाजी कोण खायला, भाकरी कोण खायला.
पण
मगा बस
हटकून केल्यावर कसं करतोस रे?
मगापासून आई हाका मारायला लागली, भाजी करा ये भाजी करा.
जा हात दोन्ही तसंच बस जेवायला.
आलीस का नाही? तुझी सवय लागली मला आता, तशीच बसली की तू जेवायला.
मी जेवायला तुम्हाला वाढायला लागली.
आंघोळ नाही करायची, तोंड नाही धुवायचं आणि तसं जेवा बाहेर का नाही?
तुझ्यासारखी एवढी नाही कुचली.
ए धर ग, धर तुला.
मग हाई सतन तिला दे अगोदर खायला, लय काम करून दमते दिवसभर.
हा
गब्बर बाय तांदूळ बाबा टकोर तर नुसतं सांगायला लागली. उगा येळभर मला टकोर फॅट केलंस तू पोळलं भरणाचं.
काय तर ताण दिलाय एवढा मोठा एवढा मोठा कांदा कापला एकटी खायला खायला आम्हाला द्यायचा कांदा. कुठं आहे कांदा बघ बरं.
ते डब्यात
आता दे,
काय
डबा पलीकडे सर बाडे.
आता दे तुझ्या समोरचा.
काय बोलतो तू? तुलाच कळत नाही सरकटल्यावर पोळलं मला भरणाचं.
सरकेटले
हे टमाटर पडले मी ट्रॅक्टर
लिंबू चिरले कसलं काळं जर पडले लिंबू चिरलं का नाही?
तुला देते का आता गोर आणून? गोर असं का हिरवा असतंय?
ते काल कितीला पडले म्हणा
काय बोलतो तू? काय नाही की बघ भैया.
तूच लागली तर बोलाय काळं जर.
नवा तो कसं काय पडलेलं तिला बघितलं टकोर फुटलं तिचं काय.
बघा की काय तेवढं कळत नाही बाय.
अगं सगळं अगोदर मी बघितलं तेव्हा काहीच नव्हतं लागलं.
बघितलं लागलं का तुला हे केलं का?
उगा नाटकं करते मागून.
फोनच्या राड्यामध्ये ते मुंडकं फोन मध्ये घातलं की वरी काढायचं नगच वाटतंय, या खाली घातलेलं वरी नगच वाटतंय.
नाही काळीत ती घ्या अगोदर जेवाय, जेवण कर पण त्याला बोल मला. बापू बसले जेवायचं, पटापटा जेवण करून निघायचं नाही, निमगड लावायची नऊ वाजूस तर.
तुला मगापासून म्हणलं चल जेवायला, उठलास का?
मला म्हणलं से मागापासून
काय बोलतोस रे? समजायला हाका नाहीत का मारल्या चला म्हणून?
तू तर आता आलीस, तिकडे जाऊन बसलेली रोडला जाऊन बसलेली बाता मारीत तुझे लय मैत्रिणी होत्या देवलग.
हं, आता आला का रे खाण्याला? मग नका का बोला, तू कसं बोलतोस हा? मित्राला तसं मला नाही काय बोलू वाटत.
मी जेवताना हवा कोणाला बोल जेवायच्या टायमाला.
वाड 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 वाडीत वाडीत वा वाडीत वाडीत बोलावं लागतं.
काय घरी आलते का मग बोलायला?
बघा की तुला कुठं या हा, तुझं चिकन जास्त घेतलं का नाही?
नाही काय तुम्हाला काय बोलतोस रे बाया तू? नुसतं त्या चिकनाकडे लक्ष द्यायचं बघ. नुसतं तुला वाटत हे करायचं सवय जर तुला काय देवा पाठीला तुला दुसरे लेकर नाही
पातीला उचलून द्यावा नाही तर काय. किती मोठं घेतलं बघ बरी, पाव किलो तर तुलाच घेतलंस.
भात आहे बघ,
मग मला नाही का लागत की
धर कालवण,
तुला नाही लय का
तुला हसरपणा करतोस रे? तुला हसर पण
हेवडी हेवडी मोठी आहे ना बघती बघून केवढं मोठं घेतलंय भाजीला.
कालवण धर. हा ए धर
हं, तिथं लाव बरं बघ बघ किती आहेत तुला.
म्हणलीच की माझं नको दाखवू, शांत बस बघ.
उगं शांत बस बघ.
भात केलाय का?
हाय भात
अरे भात द्यायचा करून शिरा खा का सकाळचा.
हा ते अजून एक घे भाकर घे, अजून एक घे अजून तशी चुरायला धुमडून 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 तशीच आपलं बघ आहे का नाही?
असं काहीतरी चालायला पाहिजे.
एक टाकी अक्की टाकी एक.
तेवढं नाही खात तुझ्यावर जरा. माझी मी अर्धी चुरती.
अर्धी तू ती ताजी घेतली का शिळी घेतली या?
काय करू, तुला खावा लागते म्हणून घेतली ना शिळी.
आम्हाला ती रानामधली आणली शिळी भाकर, तो का ताजी?
हो किरा आता केलेल्या तुला नाहीत का बघ? काय बोलतो तुला बघा पासून भाजी केलीस तू आणि भाकरी केल्यास का तू तर हो झोपला तो दिसलं नाही का तुला?
अगं भाकरी भाकरी ताजी आहे का शिळी खायलीस म्हणलं तुला ग.
आईनं केलीस म्हणून.
बाई माणसांना शिळी भाकर खावं लागते या.
अगं बाय बाय, आता तर म्हातारीतच घुसलास.
मग बघ ती म्हातारी कशी बघते बघते.
लय म्हातारा माणूस झालास काय?
आई सांग हिला थोडं
खा बरं तू शिळी.
तुला नग वाटतं रे काम करायचं.
कशी बोलते बघ. शिळी भाकर खायची नका वाटते बघ तिला. रानामधून तशी उरू उरू आणते या.
हा, ताज्या पाहिजे तर.
आणटीला म्हणा मला द्यावं तुला खायला आणि घर तर तसंच व्हायचं.
बाय बाय खाऊ दे बघ, उगा रानामध्ये इबर कामा टोकरीला ताण झालाय बघ, कमर दुखायला लागली माझी.
होय होय टोकरीला ताण झालाय
मोठ्या मोठे जेवा गपचूप म्हणून.
कशानं झाले आता?
ए बरं त्या उन्हामध्ये झोपायला लागतंय की
बघ की ताण काय झालाय बघ.
हा जग.
बाजारला पैसे द्यावा लागते तर.
मोठ्यानं बोल.
होय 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 बाजारला पैसे किती देतीस? काय काय आणलं रविवारी? मिठाचा डब्बा, पण अजून मेकअपचा डब्बा आहे का नाही?
होय की राहते सारखी नाही की मी.
लिपस्टिक लिपस्टिक आणलीस ना?
अरे ते कपडे वाळू घालायचं, ते क- वाळू घालून ते चिमटे नसतेत का,
हो
हा बघा काळवायची आहे का काय
ते एक डझन घेतले तर पुन्हा
मग हा
काळे.
मिठाला एक भरणे.
वारं आता वारं नाही का येत? ते कपडे पडल्यास पुन्हा म्हणतोस की माझ्या कपड्याला हीच लागलं, माझी पॅन्टच घातली नाही, माझी किती कुचळ झाली पॅन्ट आहे.
जेव जेव अगोदर जेव.
मग मला बोला कशाला
एखादा घास अडकन तुझ्या तोंडामध्ये जेवता जेवता.
माझ्या खाता पिता करपण लावायला लागला.
पुन्हा हे ते कप कुठं गेले रे?
होय होय खाता पिता कारपार आहे कुठं इथं?
कप बी घेतले तर ते ना कप ते काय त्या टोपल्या ठेवले तर कप घेतले तर
चहा दे म्हणलं की डब्यामध्ये देती या, चहा दे म्हणलं की डब्यामध्ये देती या.
मग आता कशाच प्यायचं मग?
घेतले मग कप, काय करू मग? चहा दे म्हणलं की डब्यामध्ये देती या.
होय
आणि कप बी आहेत एक एक.
काय करेन मग ते गिलास आणून धु धु म्हणलं की धुतीस का
अरे एक एक गोटाचे आहेत ते
नाही नाही, खरे तीच कपडे.
गिलास?
एक एकच गोटाचे आहेत बघ.
मग तेवढेच नका का का द्यावा गेलाच बरोबर चहा.
तसले काय आणलेस मग? मला तर लय मला चहा लागतंय बाबा.
हम्म, तुला तर काय, तुला तर दुधाला लागते बाबा, तू महाराज आहेस बाबा.
होय होय दुधात आता एखादी शिळी आणतो की एखादी आणि आणि देतो खायला दूध
शिळी आता आणायची एक.
वासर कसे जेवा लागले हे पण.
आणायला.
हा,
काय का लय बोलू नको चुर चुरू.
तुम्ही इकडं बघा, इकडं बघायचं ठेवून दोघं बी.
तर तर हे बघ बापून कशी नाईन्टी मारली हे बघ काळे.
अरे
त्याला फक्त नाईन्टी मारा येते, बाकी काय नाही. नाईन्टी मारला की बोलायचं त्याला पण लय कळतंय.
बापून मारली नाईन्टी झोपले. आणि तू
हा?
नाही मला खाऊ दिलंच का नाही सांग.
त्यांना बोलली तेच का? खाय बाबा खा खा खा, तुला नाही खवळीत.
जेवा जेवा जेवा, खरं जेवण उगा केलेलं आहे तर तरी खात जा लवकर जेवा म्हणल्या बरोबर.
बघ की
काय बघ की तू ये उशिरा.
काम तर नग काय करायचं,
मी जेवण करून बसलो मागात.
आज कामाला का नाही चाला?
मी सुट्टी मारली आज फिराय फिरायला गेलो तुम्ही जरा.
कळमला जाऊन बसला फिरायला जाऊन तिकडं.
फिरू द्यायचं की नग का त्याला का फिरायला.
बघ की माझ्या मागा काय लेकरं बाळा आहेत तुय घरामध्ये बसायला.
कामाचं नग वाटतंय. हो
हो बाबा बाबा बाबा, काय खायली कांदा आणि लिंबू आणि आठ रसात लावलाय बाबा.
ए बाबा, माझं पोट फुगशील रे बाबा, शांत बस.
काय कशाला पोळ फुगन बाबा. भात कधी जायचे? सकाळी केलास का?
ही भाजी घे कोणत्या, धर तुला, धर ना.
हो.
द्यावा का तुला ताजा करून आपलं?
अरे कोरडं झालंय ताट.
खा गपची शिरा आणि बस शांत.
काय डोळ्याला पाणी होतं, खायली भाज्या काय मीठ टाक मध्ये थोडं मग.
भात द्यायचं बा- थोडं पाणी भात.
मला कांदा नाही का चिरू दिलं, तसं पाणी आलंय.
पाणी आले ना तर कशाचं आले? खाऊ का मी? जेवण करू का?
बस की अजून तास बस बस बोलत.
कशाला बोलत बस तुला? काम करीत नाही म्हणून बोलतोय या, उगाच बोलतोय का?
दुधाचे माणसं.
हा.
खरं आहे तुझं.
खरं आहे.